महाराष्ट्राचं कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज वंदनीय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख तथा महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे महाराष्ट्र धर्माचा जागर करत अवघ्या महाराष्ट्रभर ज्यांनी आपला झंझावात निर्माण केला ते महाराष्ट्राचे माजी मंत्री शिवसेना नेते युवासेना प्रमुख आदित्यजी ठाकरे साहेब काँग्रेसचे राज्याचे नेते विश्वजीतजी कदम आणि सांगली लोकसभा मतदारसंघासाठी महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहर्षी पाटील आणि त्यांना विजयी करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आपण सर्व खर तर इंग्रज व्यापारी म्हणून आले आणि राज्यकर्ते बनले तर भाजपवाले राज्यकर्ते म्हणून आले आणि व्यापारी बनले आज दिल्ली पासून सांगलीपर्यंत विरोधकांचा एक कलमी कार्यक्रम सुरू आहे बेच डालो फोडा आणि राज्य करा या नीतीनं आज संपूर्ण कारभार चालू आहे त्यांनी महाराष्ट्र संपवण्याची जणू काही एक अभियान राबवलंय शिवसेना फोडली त्यांनी राष्ट्रवादी फोडली आणि महाराष्ट्र संपवण्याचाच डाव त्यांनी आखला पण महाराष्ट्र संपत नसतो तर महाराष्ट्र संपुवत असतो हे महाराष्ट्रानं वारंवार सांगून दिलंय सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे परवा एका चौकामध्ये एक तरुण उभा राहिला आणि त्या तरुणानं मोठमोठ्याने सांगायला सुरुवात केली की हे सरकार बिनकामाचं आहे हे सरकार काही उपयोगाचं नाही या सरकारनं महागाई वाढवली या सरकारनं बेरोजगारी वाढवली बघता बघता त्याच्यापुरती गर्दी जमा झाली पोलिसांचं लक्ष गेलं आणि त्या, त्या सरकार विरोधात बोलणाऱ्या तरुणाला पोलिसांनी पकडलं आणि पोलीस स्टेशन आणलं पोलीस स्टेशन आणल्यावर त्या तरुणानं विचारलं की मला इथं का आणलंय त्यावेळी तरुण म्हणा त्या तरुणाला ते इन्स्पेक्टर म्हणाले अरे तू सरकारच्या विरोधात बोलतोयस म्हणून तुला इथं आणलंय तसा तो तरुण म्हणाला अहो मी आपल्या सरकारच्या नाही मी पाकिस्तानच्या सरकार कुठल्या सरकार उपयोगाचं नाही आम्हाला माहित नाही का कुठल्या सरकारनं महागाई वाढवली आम्हाला माहित नाही का कुठल्या सरकारने बेरोजगारी आणली आज पोरापासून थोरापर्यंत प्रत्येकाला या सगळ्या गोष्टी कळून चुकल्यात ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे आज रोज सहाशे कोटी खर्च करून मोदीची की गॅरंटी सांगितली जाते पण त्यांच्या गॅरंटीला वॉरंटी कुठं आहे हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे दोन हजार चौदा ला ते म्हणाले दोन हजार बावीस ला देश महासत्ता होईल आणि आज दोन हजार चोवीस ला ते सांगतायत दोन हजार सत्तेचाळीस ला देश महासत्ता होईल परवा सुप्रीम कोर्टाच्या न्यायमूर्ती बी बी नागरत्न असं म्हणाल्या की नोटाबंदी मध्ये अठ्ठ्याण्णव टक्के नोटा परत आल्या मग काळा पैसा गेला कुठं खर तर नोटाबंदी हा काळा पैसा पांढरा करायचा सर्वोत्तम मार्ग होता तुम्ही काळा पैसा परत आणण्याची गॅरंटी दिली होती काय झालं त्या गॅरंटीच तुम्ही प्रत्येकाच्या खातर पंधरा लाख रुपये जमा करणार होता काय झालं त्या गॅरंटीच तुम्ही वर्षाला दोन कोटी रोजगार देणार होता काय झालं त्या गॅरंटीच तुम्ही दोन हजार बावीस पर्यंत पक्की घर देणार होता काय झालं त्या गॅरंटीचं तुम्ही शेतकऱ्यांची आत्महत्या थांबवणार होता काय झालं त्या गॅरंटीचं शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणार होता काय झालं त्या गॅरंटीचं शेतकऱ्यांना महागाई कमी करून दाखवणार होता काय झालं त्या गॅरंटीच अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक उभा करणार होता काय झालं त्या गॅरंटीचं हिंदू मिलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्मारक उभा करणार होता काय झालं त्या गॅरंटीचं मराठा समाजाला नीट आरक्षण देणार होता काय झालं त्या गॅरंटीचं धनगर समाजाला आरक्षण देणार होता काय झालं त्या गॅरंटीचं काय झालं मेक इन इंडियाचं इंडियाचं काय काय झालं झालं स्किल स्मार्ट इंडियाचं काय झालं डिजिटल इंडियाचं काय झालं आत्मनिर्भर भारताचं अ भारताला आत्मनिर्भर करायचं राहू द्या आधी तुमच्या पक्षाला तरी आत्मनिर्भर करा एकशे सोळा उमेदवार तुमचे बाहेरचे आहेत एकशे सोळा महाराष्ट्रात सत्तेत यायचंय तुम्ही शिवसेना फोडली आम्हाला वाटलं चाळीस गद्दार घेतले आता शांत राहतील परत राष्ट्रवादी फोडली परत चाळीस जण घेतले आता थांबतील त्यांनी आदर्श नेते घेतले काँग्रेसचे आता तरी थांबतील मग मनसे घेतली त्यांच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन म्हणतात की भाजपाचे दरवाजे साऱ्यांसाठी उघडे आहेत त्या दरवाज्यातनं भ्रष्टाचारी आज जात आहेत बलात्कारी आज जात आहेत आता भाजपा वॉशिंग मशीन नव्हे वॉशिंग टेपो झालाय हे सुद्धा सगळ्यांच्या लक्षात आलंय कुठल्या दिशेला चाललात तुम्ही ही सगळ्यात मोठी गोष्ट आपण कधीतरी लक्षात घेतली पाहिजे खर तर एक गोष्ट आपण निश्चितपणे लक्षात घ्यायला हवी साधा एक गोष्टीचा विचार आहे याच भाळवणीमध्ये साहेब एक योद्धा जन्माला आलाय छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू झाला या राज्याला राजा नव्हता त्यावेळी राजा शिवाय इथली प्रजा लढत राहिली आणि भाडवणीतल्या या योद्ध्यानं या आसपासच्या परिसरातली तीन हजाराची फौज गोळा केली आणि सरळ औरंगजेबाच्या छावणीवर छापा मारला औरंगजेबाच्या छावणीचे कळस कापून आणले ते सरसेनापती संताजी हे या जेव्हा जेव्हा राष्ट्राला गरज पडली तेव्हा तेव्हा हा महाराष्ट्र ठामपणे उभा राहिलाय ही सगळ्यात महत्वाची वस्तुस्थिती आहे तर संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर महाराणी राणी सरकार आणि शाहू राजांना कैद करून औरंगजेबाकडे कर ठेवण्यात आलं पण या कैद्यामध्ये महाराणी येसुबाई ना या दिल्ली पती झुकल्या ना त्यांनी कधी त्यांना मुजरा केला औरंगजेबाच्या उरात सतत सल होता की संभाजी महाराजांना मारलं राज्य संपल्यास जमा झालं पण मराठ्यांच्या महाराणी यांनी मला अजून मुजरा केला नाही पण त्याच वेळी याच मातीतला एक योद्धा आमच्या म्हसवड शेजारच्या कारखेल मध्ये स्नान संध्या करत असताना हर हर शंभो म्हणत असताना त्याला मारलं गेलं आणि त्या संताजी घोरपड्यांचं शिर दाखवायला औरंगजेबाच्या दरबारात पाठवण्यात आलं खर तर औरंगजेबाला वाटलं ही नामी संधी आहे मराठ्यांची महाराणी माझ्या पुढे अजून झुकली नाही लवली नाही नमली नाही आज मराठ्यांचे सरसेनापती त्यांचं शिर बघून तरी त्या झुकतील म्हणून तबकामध्ये संताजी घोरपड्यांचं शिर आणलं गेलं महाराणी येसुबाई शाहूराजांना बोलावलं गेलं आणि औरंगजेबाने इशारात केली तसं त्या तबकावरचं वस्त्र बाजूला केलं सरसेनापती संताजी घोरपडेंचं तुटलं शिर त्या तपकामध्ये होत ते बघितलं आणि ताडकन शाहू राजे मराठ्यांचे सरसेनापती आलेत अभिवादन करा आणि शाहू राजे सरसेनापती संताजी घोरपडेंना वंदन करते झाले औरंगजेबाच्या अंगाची लाही लाई झाली मी दिल्ली पती आहे पण या महाराणी माझ्या पुढे झुकल्या नाहीत पण ज्यांनी स्वराज्यासाठी समर्पण केलं त्या सरसेनापती मात्र त्यांनी वंदन केलं खर तर महाराष्ट्र दिल्ली पुढे कधी झुकला नाही आणि महाराष्ट्र कधी झुकणार नाही ही महाराष्ट्राची सगळ्यात मोठी ख्यात्री आहे आज उद्धव साहेब ठाकरे त्या तडफेने लढतायत आज शरद पवार त्या तडफेने लढतायत आज आदित्यजी ठाकरे त्या तडफेने लढतायत आम्हाला त्या तडफेनं उभा राहता आलं पाहिजे खर तर आज गद्दारीच्या नावाखाली महाराष्ट्र धर्माला डागण्यात देत इथले अनेक गद्दार दिल्ली पतीच्या समोर मुजरे घालत हुजरे करतायत ही या महाराष्ट्राची सगळ्यात मोठी शोकांतिका आहे काही प्रत्यक्षात जाऊन मुजरे घालतायत काही बाजूला थांबून मुजरे घालतायत ही सगळ्यात महत्वाची गोष्ट पण जाता जाता एक गोष्ट सांगून देतो हा महाराष्ट्र वाहगांचा आहे ही शिवसेना वाहगांची आहे उगा कुणाच्या वाट्याला जात नाही पण कुणी डिवचलं तर फाडल्याशिवाय आणि गाडल्याशिवाय राहत नाही हा इथला इतिहास आहे हा महाराष्ट्र धर्म वाचवण्यासाठी महाविकास आघाडी उभा आहे त्या महाविकास आघाडीचा धर्म पाळलं हे महाविकास आघाडीतल्या प्रत्येकाचं कर्तव्य आहे मला खात्री आहे सांगली जिल्ह्यातला प्रत्येक जण या महाराष्ट्र धर्मासाठी उभा राहील जी बर जी हो आज आदित्यजी ठाकरे महाराष्ट्रभर फिरतायत उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते महाराष्ट्रातला एकही उद्योग गुजरातला गेला नाही आज तब्बल सोळा प्रकल्प गुजरातला पळवले गेले म्हणजे आंतरराष्ट्रीय वित्तीय सेवा केंद्र नेलं वेदांता फॉक्सकॉन नेलं सतरा हजार कोटीचा डायमंड फोर्स नेला सिंधुदुर्गची पानबुडी नेली आमच्या पोरांच्या कोणचे रोजगार पळवले उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते महाराष्ट्रात एकही जातीय दंगल झाली नाही उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते तत्कालीन कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांचं धाडत नाही महाराष्ट्रातल्या गावांवर दावा सांगायचं त्यामुळं या महाराष्ट्र धर्माला झळाळी द्यायची असेल तर तुम्हाला उभा राहावाच लागेल ही सगळ्यात महत्वाची गरज आहे नाहीतर उद्याची पिढी आम्हाला विचारेल देश विकला जात होता तर तुम्ही काय करत होता देश लुटला जात होता तुम्ही काय करत होता इतले उद्योग गुजरातला ला पुरवले जात होते तुम्ही काय करत होता हुकुमशाही आणली जात होती तुम्ही काय करत होता संविधान बदलला जात होत तुम्ही काय करत होता त्यावेळी आम्ही अभिमानानं सांगितलं पाहिजे बाळा असं काही घडणार नाही कारण आम्ही आदित्यजी ठाकरे यांच्या खांद्याला खांदा लावून लढत होतो ज्या सेनापती संत, संत, संताजी घोरपड्यांची गाथा इथं घडली शिवसेनेनं

प्रचंड मतादिख्यानं विजयी कराल निश्चितपणे सांगलीच्या विकासासाठी नव्या इतिहासासाठी आपण हे कराल याची खात्री आहे आपल्या सगळ्यांना त्यासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो धन्यवाद या राज्याचे या या माजी मंत्री काँग्रेसचे नेते आदरणीय विश्वजित कदम साहेब आपल्या सांगली लोकसभा मतदारसंघातील शिवसेनेचे व महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रारजी पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्ताने आज सांगली जिल्ह्यामध्ये विटा या शहरामध्ये जो महाविकास आघाडीचा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे या मेळाव्यासाठी उपस्थित असणारे राज्याचे तरुण तडफदार नेते शिवसेनेचे तरुण तडफदार नेते महाविकास आघाडीचे तरुण तडफदार नेते आणि राज्याचे माजी मंत्री आमचे बंधू सन्मान्य आदित्यजी ठाकरे साहेब इथे उपस्थित असणारे शिवसेनेचे नेते आणि वक्ते सन्मान्य नितीन बानकुडे पाटील सर उपस्थित असणारे युथ काँग्रेसचे आमचे जुने सहकारी आणि विद्यमान आपल्या जिल्ह्याचे शिवसेनेचे प्रमुख सन्मान्य अभिजीतजी पाटील राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते या तालुक्याचे आमचे मार्गदर्शक आदरणीय बाबासाहेब मुळीक उपस्थित सन्मान्य दिगंबरजी जाधव सन्मान्य ज्येष्ठ नेते बजरंगजी पाटील जिल्ह्याचे शिवसेनेचे प्रमुख सन्मान्य संजयजी विभुते आमचे तरुण तडफदार सहकारी पैलवान संतोषजी वेताळ सन्मान्य सुरेश काका पाटील सन्मान्य सुमितजी गायकवाड सन्मान्य अशोकरावजी साळुंके सन्मान्य दादा भगत इथे उपस्थित असणारे सर्व आमच्या माता भगिनी शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित सर्व विटा शहरातील नागरिक सर्व पत्रकार वृत्तवाहिन्यांचे प्रतिनिधी आणि उपस्थित बंधूगिनी आज विटा या शहरामध्ये आपल्या खानापूर तालुक्याच्या सुपुत्राला आशीर्वाद देण्याकरता शुभेच्छा देण्याकरता त्यांना ताकद देण्याकरता पाठबळ देण्याकरता आज खास मुंबईहून राज्याचे शिवसेनेचे नेते आणि एक महाराष्ट्रातल्या लोकांचं आणि तरुण पिढीचं आकर्षण असणारे आदित्यजी ठाकरे आज इथे प्रचाराच्या शेवटच्या दिवशी वेळात वेळ काढून इथे आलेले आहेत हे निश्चितच कौतुकास्पद आहे आणि चंद्रारजी याच महत्व आपण समजून घ्या की महाराष्ट्राच्या लोकसभेच्या या टप्प्यातील शेवटच्या दिवशी जर पक्षनेता आपल्यासाठी वेळात वेळ काढून या ठिकाणी विटापर्यंत येत असेल म्हणजे कुठेतरी आज शिवसेनेची ही संपूर्ण ताकद आपल्या पाठीशी उभी आहे हा संदेश आजच्या त्या आदित्यजी ठाकरेंच्या दौऱ्याच्या माध्यमातून ते तुमच्या करता देत आहेत आदित्यजी मी थेट मुद्द्यावरील सांगली लोकसभा मतदारसंघाच्या बाबतीत गेल्या काही महिन्यांपासून बरंच नाट्य घडलं त्यावर मी आता सविस्तर बोलणार नाही कारण जे गेल्या काही महिन्यात वृत्तवाहिनींच्या माध्यमातून असेल सांगलीत झालेला काँग्रेस पक्षाचा कार्यकर्त्यांचा मेळावा असेल किंबुना परवा राज्याचे ज्येष्ठ नेते आणि आपल्या सर्वांचेच मार्गदर्शक ज्या धाडसाने महाराष्ट्राच्या राजकारणात देशाच्या राजकारणामध्ये सत्ताधारी पक्षाला पक्षाला भाजप अंगावर त्यांना सडेतोड या ठिकाणी उत्तर देतात अशी आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या सभेत सुद्धा आज जे काही माझ्या भावना आहेत त्या मी या ठिकाणी एक मांडण्याचा प्रयत्न केला जिल्ह्यातला काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता आमदार म्हणून माझी एक नैतिक जबाबदारी होती ती एका विशिष्ट मर्यादा पर्यंत मी ती पार पाडण्याची एक मी मनापासून प्रयत्न केला ह्याला सगळा जिल्हा महाराष्ट्र देश साक्षीदार आहे परंतु महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्स हे देशाच्या संरक्षणासाठी लोकहितासाठी देशाचं आपलं संविधान जे धोक्यात आहे ते संविधान वाचवण्यासाठी लोकशाही टिकवण्यासाठी ही इंडिया अलायन्स आणि महाविकास आघाडी आपण सगळ्यांनी एकत्रितपणे गठीत केली खरं सांगायचं म्हणलं तर दोन हजार एकोणीसला महाराष्ट्राच्या इतिहासात एक अद्भुत असा राजकारणामध्ये एक चित्र आपल्याला पाहायला मिळालं आणि काँग्रेस राष्ट्रवादी पक्षाबरोबर शिवसेना हा पक्ष आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे नेतृत्वाखाली हा महाविकास आघाडीच्या माध्यमात एकत्रित आला त्या काळामध्ये सत्ताधारी भाजपच जे एक वेगळ्या प्रकारे चुकीचं राजकारण देशामध्ये ते करत होते हुकुमशाहीच्या दिशेने जो आपला देश आणि महाराष्ट्र नेण्याचा त्यांचा जो प्रकार होता कट